पुण्यामधल्या टँकर अपघातानंतर खासदार सुप्रिया सुळेंनी राज्य सरकारवर निशाणा साधला आहे. स्मार्ट सिटी म्हणतात ते हेच का मुख्यमंत्री महोदय, असा सवाल खासदार सुळेंनी केलाय. शहरातल्या मुख्य पोस्ट ऑफिस असलेल्या सिटी पोस्टच्या आवारातील जमीन अचानकपणे खचली आणि एक टँकर खड्ड्यात पडला. या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली. अखेर तीन तासानंतर या टँकरला खड्ड्यातून बाहेर काढण्यात यश आलं. या घटनेनंतर सुळे यांनी संताप व्यक्त केला. या घटनेची सखोल चौकशी होण्याची गरज आहे आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील खासदार सुळे यांनी ट्विट करून केली आहे. पुण्यामध्ये काल ही धक्कादायक घटना घडलेली होती आणि या संदर्भात सुप्रिया सुळे यांनी संताप व्यक्त केला. काय नेमकं सुप्रिया सुळे म्हटल्यात, काय त्यांनी प्रश्न उपस्थित केला, पाहूया आपण एकदा. तर सुप्रिया सुळे म्हणतात, स्मार्ट सिटी म्हणतात ते हेच का मुख्यमंत्री महोदय? ही घटना अतिशय भयंकर आहे. रस्त्याचा दर्जा आणि गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. या घटनेची सखोल चौकशी होण्याची गरज आहे. दोषी व्यक्तींवर कठोर कारवाई करावी आमची अशी आमची ठाम मागणी आहे.
Zee चोवीस तास.